सध्या सुरू असलेल्या वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत दोन संघातील आरोप प्रत्यारोपांमुळे नवा वाद निर्माण झालाय. वर्षा-विश्वास संघानं बीजीएम संघावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर बीजीएम स्पोर्ट्सनंही वर्षा-विश्वास संघाचा आरोप फेटाळून लावत बदनामी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा दिलाय. खेळाडू आणि प्रेक्षकांमधील वादावादी, हाणामारी, हुल्लडबाजी, दगडफेक, आरोप प्रत्यारोपांमुळे Kolhapur चा फुटबॉल बदनाम झालाय. यंदाच्या फुटबॉल हंगामाला प्रारंभ झाला, पण वर्षा-विश्वास संघानं बीजीएम स्पोर्ट्सवर आरोप करून काही प्रश्न उपस्थित केले आहेत. बीजीएम स्पोर्ट्स संघ स्पर्धेत खेळला नसल्यानं आपोआप वर्षा-विश्वास संघ कनिष्ठ गटात गेला. त्यातून या संघानं शिवाजी पेठ आणि बीजीएम संघावर आरोप केले. तसंच बीजीएमवर तीन वर्षांची बंदी घालावी अशा मागणीचं पत्र केएसएला दिलं आहे. दुसरीकडे शिवाजी पेठेतील बीजीएम स्पोर्ट्स देखील आता आक्रमक झालाय. या संघाची नाहक बदनामी केल्याबद्दल वर्षा-विश्वास संघावर कठोर कारवाई करावी अशी बीजीएमच्या खेळाडू आणि समर्थकांनी मागणी केली आहे.
Kolhapur आत जी आज परिस्थिती फुटबॉलबद्दल चालू आहे, बीजीएम संघ व वर्षा-विश्वास तरुण मंडळ यांच्यात काय झालंय हे वर्षा-विश्वास तरुण मंडळाला काय माहिती आहे किंवा नाही माहिती आहे आम्हाला माहीत नाही. परंतु ते ज्या त्यांच्या संघ व्यवस्थापकांनी आरोप केलेले आहेत, प्रत्येक प्रेस नोट द्यायला लागले आहेत, प्रत्येक पेपरला द्यायला लागले आहेत, द्या, तुमच्या कायदेशीर लढाई तुम्ही लढली पाहिजे. परंतु तुम्ही पेठेचं नाव बदनाम करण्यासारखं कुठलंही कटकारस्थान कुणाच्या सांगण्यावरून करू नका. तुम्हाला जे न्यायालयीन लढा लढायचा आहे ते लढा, फक्त कुणाच्या सांगण्यावरून पेठेतल्या आणखी दोन मंडळांची तुम्ही जी नावं घेतलाय ती कुणाच्या सांगण्यावरून करताय किंवा कोण तुम्ही पण कसं जिंकलाय किंवा काय जिंकलाय हे तुमच्या संघ व्यवस्थापकांना माहिती आहे.
वर्षा-विश्वास तरुण मंडळातर्फे Kolhapur चा फुटबॉल बदनाम करण्याचं काम चालू आहे. त्यासाठी आम्ही के एस एमध्ये आलेलो आहे आणि आम्ही ज्या निवेदन त्यांना के एस एना दिलेलं आहे की ह्या ह्या टीमबरोबर आमचं नाहक आमची बी जी एमची बदनामी केलेली आहे आणि त्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू आणि त्यांच्याकडे जर पुरावे असतील तर त्यांनी ते पुरावे सादर करावेत की ह्या ह्या मॅचेस टीमा फिक्सिंग केलेल्या आहेत तरच त्यांनी बोलावं ना, अन्यथा त्यांनी ह्या गोष्टीवर कोणतीही पेपरबाजी करू नये किंवा जाहिरातबाजी करू नये.
यापूर्वी वर्षा-विश्वास संघानं कशा पद्धतीनं आचारसंहितेचा भंग केलाय याची उजळणी करण्यास भाग पाडू नका असा इशारा बीजीएमनं दिलाय. तसंच शिवाजी पेठेची किंवा बीजीएम स्पोर्ट्स संघाची बदनामी खपवून घेणार नाही असंही सुनावलंय. एकूणच शिवाजी पेठेतील फुटबॉल समर्थक संतप्त झाल्यानं भविष्यात हा वाद वेगळ्या वळणावर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे.